नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे अं, बावणे पांगरी. अं, मागच्या वर्षी बावणे पांगरीला रोड टचला हायवेला आपला धरती अग्रो कंपनीचा हा जो प्लॉट पाहताय आपण, हा जियान हा जियान वाण पाहताय आपण. मित्रांनो, मागच्या वर्षी आपण अं, श्री गणेश शिंदे बाबा श्री गणेश भानुदास शिंदे यांच्या शेतामध्ये आपण या ठिकाणी अं, मागच्या वर्षी जियान या वाणाची लागवड केली होती. परत त्यांच्याकडे जियान या वाणाची लागवड आहे. आपण माहिती घेऊया की त्यांना काय वाटतंय, दुसऱ्या वर्षी पण आपण त्याने पहिल्या वर्षी किती उत्पन्न निघालं आणि या वर्षी काय अपेक्षा आहे. अं, नमस्कार गणेश भाऊ, आपलं सर्वप्रथम धरती ॲग्रो कंपनीतर्फे स्वागत आहे.
हा नमस्कार.
तर गणेश भाऊ समोर या. तर या वर्षी अं, वाण कोणतं लावलं या वर्षी आपण?
धरती कंपनीचा जियान हे वाण लावलेलं आहे.
जियान लावलेलं आहे.
हम्म.
तर ग- गणेश भाऊ, आपण काय सांगाल जियान वाणाबद्दल की मागच्या वर्षी?
कारण की आता मागच्या वर्षी पण माझ्याकडे दोन पॉकेट होते, तर ह्या वर्षी मी पाच पॉकेटची लागवड केलेली आहे. कारण की मागच्या वर्षीच मला अनुभव आला की मला उतारा पण चांगला भेटला.
बर. हम्म.
अं, एकरी जवळपास अठरा एकोणीसचा ॲव्हरेज मला आलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर मागच्या वर्षी माझ्याकडे दोन बॅगी होत्या, तर ह्यावेळेस मी पाच बॅगी लावलेल्या आहे अं, धरती कंपनीचं जियान ह्या व्हरायटीची, आणि एकदम चांगलं वाण.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर तुम्ही काय सांगाल शेतकऱ्याला की काय किती आता या ठिकाणी उत्पन्न कसा राहील, काय राहील? मागच्या वर्षी किती निघाला होता?
आता मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी तर म्हणजे उत्पन्न मला चांगलं निघेल असं वाटतं. कारण की ह्यावेळेस अं, सरकीची हाईट पण चांगली आहे, फांद्या पण चांगल्या आहे, आणि पुन्हा बोंडाची संख्या पण मागच्या वर्षीपेक्षा भरपूर आहे.
हम्म. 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 भरपूर आहे.
हा, आणि यंदा पाणी पाऊस बी चांगला असल्यामुळं काही प्रॉब्लेम नाही.
बर. हम्म. बर. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार की मागच्या वर्षी उत्पन्न किती निघालं आणि या वर्षी किती अपेक्षा असेल?
आता मागच्या वर्षी मला उत्पन्न आलं होतं सरासरी एकरी सोळा सतरा सोळा सतरा, तर ह्या वर्षी मला जवळपास अठरा एकोणीस ते वीस या दरम्यान ॲव्हरेज निघाला पाहिजे एकरी.
हम्म. हम्म, हम्म.
आता ह्या वर्षी मी पाच बॅगा लावलेल्या आहेत धरती कंपनीच्या जियान ह्या व्हरायटीच्या.
बर. बर.
मागच्या वर्षी माझ्याकडे दोनच बॅगा होत्या, या वर्षी भरपूर आणि या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी चांगली सरकी आलेली.
बर, बर, हा. बर. तर आता एक साधारण बोंड किती येतात?
आता एका झाडाला जर बोंड मोजले तर शंभर प्लस आहे आणि सरासरी ऐंशी पासून पुढंच आहे.
हम्म. बर.
हा,
तर तुम्हाला निश्चितपणे जियान वाण आवडलेलं आहे.
एकच नंबर आवडलेला आहे. मागच्या वर्षी पण माझ्याकडे दोन व्हरायट्या होत्या, या वर्षी मी म्हणजे माझ्या मनानं सो खुशीनं मी पाच बॅगा आणलेल्या आहे जियांच्या.
हम्म. बर, बर. तर तुम्ही कसं, म्हणजे वाण तुमच्याकडे चांगला म्हणजे अटॅक वगैरे काही दिसतो का, किंवा पा- काही खाली पडतो का, किंवा काही एवढा पाणी मोठ्या पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे?
हा, तर यंदा पाणी जास्त असल्यामुळं याचं जे आहे ना, तर समजा गळ कमी आहे, एवढी म्हणावं तशी गळ पण नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि हे वाणाचं विशेष म्हणजे हे ऐंशी ते नव्वद टक्के पाच फाकड्याचं बोंड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एका बोंडामध्ये मी पाहिलेलं आहे की जवळपास एका पाकळीमध्ये आठ नऊ दहा क- कधी काही काही पाकळ्या त्या गोडंब्या अकरा सुद्धा मी पाहिलेले आहे.
हम्म. गोडंब्या. बर,
हा, आणि वजन पण एकदम भारी.
त्यामुळं वजन चांगलं येतं.
हा, त्यामुळं वजन चांगलं येतं, कारण की एका बोंडामध्ये त्रेचाळीस पासून तर पंचेचाळीस चौवेचाळीस पर्यंत गोडंबी पाहायला भेटते.
क्या क्या बात.
हा
आणि अं, जबरदस्त वाण आता धातीचा आहे, बरोबर.
हा, एकच नंबर. हा, एकच नंबर वन.
मागच्या वर्षी तुम तुम्हाला तुमचं प्लॉट पाहून काही लोकांनी लागवड केली.
हा, बऱ्याच लोकांनी, कारण की मला तुम्ही जे माझं स्टेटस ठेवलं होतं तर ते स्टेटस पाहून मला माझ्या नंबरवर बऱ्याच जणांचे म्हणजे जवळपास पंचवीस तीस जणांचे फोन आले.
हम्म. हम्म.
तर ते म्हणे कसं काय वाण काय, मी सांगितलं वाण एक नंबर आहे, वाण लावायला काहीच अडचण नाही.
हम्म. हम्म.
यंदाचं वर्ष पहिलं असल्यामुळे तुम्ही एक एक दोन दोन पॉकेट लावा, पुढच्या वर्षी तुम्ही ऑटोमॅटिक त्याच्यात भर घालता.
हम्म. बरोबर. आता किती बाय किती लागवड असेल ही?
आता ही माझी सात पाच एक ह्या पद्धतीची लागवड आहे.
हम्म. बर, तर या समोर आपण जाऊया.
हा, या.
तर अं, आतमध्ये सुद्धा माल भरपूर आहे.
हो, जसा बाहेर तसाच आत पण सेम आहे.
आत पण आहे.
हा, सेम आहे.
हम्म, हम्म.
कारण की तुम्ही हे पाहू शकता, तुम्ही जसं बाहेर आहे तसं आत पण माल आहे.
हम्म.
असं नाही की बाहेर वेगळा आहे आणि आत वेगळा आहे असं नाही.
हम्म.
आणि विशेष म्हणजे आमची जमीन भारी असल्यामुळे यंदा पाणी पाऊस जास्त आहे, आमच्या जमिनीला एवढा पाणी लागत नाही, पण तरी बी त्या हिशोबानं सरकी एकच नंबर आहे.
हम्म. जबरदस्त आलेलं आहे ना.
हो हो, एक नंबर प्लॉट.
तुम्ही आता शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता आता?
की शेतकऱ्याला माझं म्हणणं एवढंच राहील की तुम्ही पण अं, ह्या जातीची लागवड करा, एक एक दोन दोन बॅगा का होईना पण लावा, मग स्वतः एकदा अनुभव असतात, नंतर मग तुम्ही ऑटोमॅटिक वाढवसान त्या व्हरायटी.
जियान. हम्म, हम्म. बर, बरोबर. कोणताही वाहन अं, आपल्याला अनुभव नसताना आपण एखादा पॉकेट लावून त्याचा अनुभव अनुभव घेतला पाहिजे.
हा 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 हा, म्हणजे स्वतः अनुभव घेणे गरजेचं आहे. हा, की आम्ही म्हणतो की यंदा मी पाच पॉकेट लावले म्हणून तुम्ही लावू नका, पण एक एक दोन दोन पॉकेट लावायची प्रयत्न करा, लावा.
त्यानंतर हम्म, हम्म, हम्म. बर, तुम्हाला आवडली निश्चित दोन वर्षापासून लागवड केल्यामुळे.
हो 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 हो, दोन वर्षापासून मी या व्हरायटीची लागवड करतो.
तर मित्रांनो, आपला हा जो आदर्श शेतकरी गणेश भानुदास शिंदे, त्याने म- त्यांच्या अनुभवातून दुसऱ्या वर्षी पण शेतकऱ्याला प्रेरित करतायत की बाबा वाण खरंच चांगला आहे, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही निश्चितपणे जियान यावर लागवड करून भरघोस उत्पन्न घ्या.
हम्म.
कंपनीचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव. शरद राठोड. धन्यवाद.